विषय असा आहे मित्रांनो की पिहू गेले 2-3 दिवस झाला आजारी, ताप तिचा राहिनाय आणि सर्दी खोकला पण झालाय. म्हणजे ॲक्च्युली सगळ्या लहान मुलांना हे सिमटम्स झालेले आहेत. व्हायरल इन्फेक्शन असेल I think पावसामुळे. तर पिहूला आता मी बाहेर घेऊन चाललोय, थोडंसं तिला थोडंसं बरं वाटेल त्याच्यामुळं. औषध पेत नाही बिलकुल पण, कारण औषध कडू असतात त्याच्यामुळे पेत नाही आहे. आहे ना पिहू, थोडं औषध पिती बरं नाही का? औषधाचं नाव काला रडते. चल बाहेर जायचं आपल्याला, चावी आणजा जा बाबू. कसा चेहरा सुंबारला ग माझ्या बाबूचा. जा चावी आणजा जाऊ आपण बाहेर. हा ए पूजा, हिचं बांग पाड, जा जा चावी आण टू व्हीलरचे. आता आपल्याकडे फोर व्हीलर नाही आहे, फोर व्हीलर गेलेली आहे आपली शोरूमला, त्यामुळं टू व्हीलरवर जायचं आहे. तिचं बांग पाड, चप्पल घाल पिऊ.
तिला उचलून घ्या चालू.
चप्पल घाल. शंभू कोणी गेला?
शंभू काय म्हणतो?
मित्रांनो बघा, इकडं आलोय मी आमच्या शाळेकडे. तुम्ही बघू शकता ही आमची शाळा आहे. शाळेला दाखवतोय मग.
पिवडे कशी बसली माझ्या बसली पिवड्याची. पिवडे हाय कर कॅमेराला. पिवड्या, ए बाबू हाय कर के, हाय कर. ए आजार आहे पिवडे, तिचं शूटिंग करू नको धर. नाही हाय, हे काय करते?
ऊस जाळते.
उद जाळते का? ऊस जाळायला होता.
ऊस जाळायला काय असेल ते सगळं.
तिला इंजेक्शन दिलंय मांडे पिवडीला.
दुखत असेल तिचं.
हा.
आहे का नाही?
हा, चल बाबू बघू, चल दाखव शेजाऱ्या, चल चल तिकडे ये. चल तिथे.
चला ये नाही तिला, चला ये नाही, चला ये नाही, चला ये नाही तिला.
आत्ताच घरी आलोय मित्रांनो, पिवडीला दवाखान्यात आणून तिला मांडीमध्ये इंजेक्शन दिलंय, तर त्याच्यामुळे लय रडत होते. आल्या आल्या पिवडी झोपली.
तिला वरण भात खायला उठवती तर उठाना.
नाही नाही नाही, बघा इथं रक्त आलंय तिला, इथे इथे इंजेक्शन दिलंय.
दिलंय का?
हा नाही बाबा, थोडं जेवण करायचं पिल्लू.
वरण भात.
वरण भात. अगं ग्रहण लागणार आहे पिवड्या, पुन्हा खायचं नसतं. हं, चल थोडं थोडं भात खायला चल बाबू. अगं माझं पिल्लू, चल थोडं थोडं.
मम्मा म्हणत होती, मम्मा आली की आता.
हो बस किती जरा की मांडे.
तिला मगाशीच मी तिच्यापाशी जाऊन तिकडे गेली.
बघ ती कशी करते.
चल, उठलो का, उठ. हात बी लाव द्या ना.
दुखतंय दुखतंय तिचं हे.
अहो हे तर लावलं तिथं.
आपण ते कुठं पण हात लावते, खवळती.
बरं नाही, झोप शांत झोप.
ताप उतरला.
काय म्हणलं डॉक्टर हो?
तिला कसं पण करून औषध पाजा, नाही तर उद्या परत ह्या मांडीत इंजेक्शन द्यावं लागेल.
कसलं इंजेक्शन
ठीक आहे, तेच सगळं राहायचं, सर्दी ताप खोकला. आता जरा थोडी कमी आली आहे. शिकायला बघ बघ, कमी वाटते का जरा बघ बरं.
बघितलं की मी, चेक केलं की.
तरी पण ती संध्याकाळी झोपताना तिला बळच नाही.
थोडे आहे.
आता आता जरी नाही पाजली तरी आहे तीच पाज, पण सकाळी पण पाज औषध.
तीच औषध आहेत तीच ना?
औषध कसं पण पाज, चहात घाल, दुधात घाल, पाण्यात घाल, कसं घालून पाज.
मग पाजली तशीच दाबून पाजायला. सांगा तिच्या पुढंच, म्हणजे तिने चहा बी पिऊ नाही, पाणी बी पिऊ नाही मग.
तिला कुठं काय कळतंय? नाही ना पिऊ.
चला जेवायला.
तिला
तुम्ही जेवण.
ग्रहण लागायच्या आधी.
काय?
ग्रहण म्हणतात का गिरण?
चंद्र दाखव कृष्णा.
हा.
आवाज जेवायला चला की आधी परत बघा.
काय वा?
चंद्र बघू ये इकडं.
चला, चंद्र कुठे? चंद्र
कुठं गेला? इथं होता की मग.
इथेच होता.
इकडे इकडे इकडे.
आह, चंद्र चंद्र मुक्ती कले. चंद्र गायब झालं काय?
अयो, कसला दिसतोय रे कडकच.
काय?
चंद्र कसला दिसतोय, कडकच दिसतोय. कसला क्लिअरच दिसतोय चंद्रा.
हा.
ए पंचमीच चांदन चमकत लक लका.
<laughs>
आता ग्रहण बघू. आता चंद्राचं ग्रहण असं लागतंय, ते कवा लागतंय ते बघू. पहिल्यांदा जेवण करू 9 वाजायच्या आतमध्ये.
जेवण करून बघू.
हा काय ना, काल गणपती संपले आणि आज म्हणलं थोडंसं जरा नॉनव्हेज खावं. असं नॉनव्हेज आणायला गेलो मार्केटला, गेलो मच्छ मार्केटच्या असं पाऊल ठेवलं तर घरनं फोन आला, आज ग्रहण आहे. कसलं ग्रहण आहे, काहीच करू नका. पहिलं अख्खा महिना श्रावण पाळला, त्याच्यानंतर श्रावण संपल्या संपल्या दुसऱ्या दिवशी सोमवार का काहीतरी आला, सोमवार आला ना, ते झालं.
सोमवार आला. सोमवार आला. हम्म.
परत झालं 2-4 दिवसांनी लगेच गणपती बाप्पा आले.
नाही नाही,
हा
सोमवार झाला दुसऱ्या दिवशी
मग दिवाळी येणार.
हा,
मागच्या हरताळीचा उपास आला.
हरताळीचा उपास आला, तिसऱ्या दिवशी लगेच गणपती आला.
तिसऱ्या दिवशी लय गणपती आलं.
म्हणजे श्रावण महिना झाला की म्हणजे खायला काहीच भेटले नाही नॉनव्हेज. आणि 1.5 महिना काहीच नाही.
2-1.5 महिना झाला काय वाटायचं.
आणि आता काल गणपती बाप्पा गेले, आज गेलो आणायला. काय योगायोग म्हणा लागल, त्या इथून 5 किलोमीटर गेलो मच्छी मार्केटमध्ये आणायला मासे. घरनं तवर तर आईचा फोन आला, अरे आज तसलं ते ग्रहण या, खायचं नसतं, लय वर्षात नाही एकदाच येतं, खाल्लं तर लय दिवस वाईट जातात. अगं बाय बाबा म्हणलं, आधीच तर दिवस लय वाईट आहे माझ्यावर, त्यामुळे मला अजून एक दिवस कणात काढाव.
बास कुठे मम्मी? काय?
तवर तर आज थांब की बाळा, मी काय सांगता, एक गोष्ट सांग, पप्पा काय गोष्ट सांगतात जरा ऐका जा की. आज रविवार, तवर लगे उद्या आता आणावं म्हणलं, उद्या सोमवार.
उद्या सोमवार लागला, परत मंगळवार लगेच देवीचा वार. घट आता आलेच, घट कधी या?
लांब आहे अजून.
लांब आहे का? असं ते काय नाही अडचण मित्रांनो, कसं आहे सवय लागलेली असते नॉनव्हेज खायची. बाकी तुम्ही माणसाला किती वासाला खायला तसं काय नाहीये. तर चला
रसा.
जेवण काय जेवायला?
आता ही भाजी, चपाती, भाकर आपण एवढं खाऊया.
रसा कोथिंबीर.
सासूबाई कसं चाललंय जेवण?
हा. जेवण चालला.
आजचं जे चंद्रग्रहण आहे ते आहे खग्रास चंद्रग्रहण. चंद्रग्रहण काय आज सांगा, काय सांग की मन की काय काय कसलं
पूर्ण सावलीमुळे
खक्कचंद्र.
कसलं
कसलं रे?
खक्कचंद्र.
खग्रास,
खग्रास.
क्रॉस.
खसखस नाही, खग्रास.
चला बघा आपण बाहेर जाऊ.
खग्रास.
तर या चंद्रग्रहणामध्ये सूर्य जो असतो, पृथ्वी जी असते, काय ते जायला खगोलशास्त्र आपल्याला काय भूगोल माहिती.
चंद्राला आहे आता.
चंद्र जो असतो तो पृथ्वीच्या पूर्ण सावलीमध्ये झाकला जातो असं सांगितलं गेलंय. तर चला आता आपण बघूया चंद्रग्रहण. अय आहे तुला बघायचा सूर्य, चंद्र बघायचा?
चंद्र व सूर्य नाही.
चला कुठे रे?
तिकडे.
बचू नाही फिलिंग. कधी झाकायचा चंद्र?
निम्या रात्रीच झाकण
निम्या रात्रीचं रातभर जागायचं का? चंद्रच गव्हा नाही. उघड रे. ला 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 ला. अयो ओपन आहे केला का अजून? अगं एका साईडून आहे ना चंद्र थोडा थोडा काळा व्हायला लागलाय. या पूजा, एका साईडून चंद्र काळा व्हायला लागलाय.
लागले ना,
बघ की नीट बघ.
ते सुरू झाले आता.
हा ना, एका साईडून सगळा काळा व्हायला लागलाय.
झूम करा ना एकदा.
आता काय मोबाईल मध्ये दिसत नाही व्यवस्थित,
परत सगळा होणार.
झूम करा ना एकदा.
दिसत नाही रे मोबाईल मध्ये व्यवस्थित.
थोडस झालंय नॉर्मल.
थोडं झालंय तर मोबाईल मध्ये दिसत नाही बघा, पण असं डोळ्याला दिसतंय, तुम्हाला पण दिसत असेल. हळूहळू वन साइड काळा व्हायला लागलाय, लेफ्ट साईडने काळा व्हायला लागला असं, लेफ्ट, आपल्या लेफ्ट साईडनं. हा बघ, हा बघ, हा बघ. लय वेळ चंद्राकडे बघू नका, डोळा जात त्याला. किती म्हणजे कसला दिसतो बघ ना, काळं जार आबाळ आणि नुसतं एक पण ढग नाही, फक्त चंद्रच. आणि आता ती पूर्ण काळा झाला ना चंद्र, मग तुम्हाला दाखवतो.
तोवर जागा राहणार तुम्ही.
किती वाजता होतं? निम्या रात्री 12 वाजता का? मला लवकर झोपायचं.
त्यांनी 1 वाजता संपायचं.
1 वाजता.
आता हळूहळू हळूहळू हळू ते आता सगळ्या गोष्टी होणार आहे. अख्खा काळा होणार चंद्र. अयो मला तर भ्या वाटतंय. ही पौर्णिमेच्या रात्री, ग्रहणाच्या रात्री अशी जी शक्ती असते ना, कसली शक्ती, कसली भूताखेतांची शक्ती जागृत होते असं म्हणलं जातं. त्यामुळे आपल्या घरात चल बाया भूत भीत नाही पूजा, चल.
नाही.
तो सगळ्यात मोठं भूत आहे. आय चंद्र असा काळा काळा व्हायला लागला थोडा थोडा.
आताच नाही लागत ते.
अगं इकडून लागलाय लेफ्ट साईडने. चल बघा, तुला बाहेर दाखवतो.
हा, मग डगात गेला असेल ती.
डागात नाही गेला ग आम्हाला तर मी बारीक आहे, मला येड्यात का.
थोडस व्हायला लागलंय.
चल तुला दाखवतो.
ते 9 वाजून 33 का 34 मिनिटं.
अगं 10 वाजले 10.
10 नाही ते वाजले, 10 नाही ते वाजले अजून.
हे किती वाजले? हे बघ, हे बघ, हे काय मग 10ला 15-20 मिनिटच कमी झाला की 9:33 का झाला की
ए, कुठं 10 वाजले ते? 10 वाजायला टाइम आहे. 10 वाजले कुठे लागायचं आहे, ग्रहण लागायचं.
ते लागायला लागले थोडं थोडं.
लागायला लागला असेल बरं का.
चल बघू. चला बा, भूत बित यायला आपलं झोपावं इथं. ए पिवडे कुठे?
झोपली आता
पूजा यायचं का ग्रहण बघाय?
नको.
कृष्ण
ए नका. ए मारीन मी कृष्णा. बघायचं नसतं. काय गरज होती का? दार लावून घ्या.
बरं मी बघून आलो.
दार लावा, बारकी लेकरं नको.
ए कृष्ण आलो थांब.
लावा गाडी.
नाही, अवघड आहे गड्या. होय आहे ग्रहण बघायचं नसतं का?
हा. कसं बघतोय?
हा बघून आलो की काय कसं आहे ते.
नाही, काय नाही होत. गरवर बाईने बघायला नसतं.
नाही ना काय होत? हा मी काय गारवार आहे काय?
गरवर बाईने बघायला नसतं. तुला काय होतं बघायचं?
ते कृष्णाने बघितलं तर नाही ना काय होत?
नाही काय होत हा?
कृष्णाने पूजा येऊन देणार रडायला लागते.
त्याला काय होतं? येऊ की, काय नाही होत त्याला.
हा थांब.
गरवर बाईने बघायला नसतं.
ए येऊ दे ते गारवार बायाने बघायचं नसतं. आम्ही काय <laughs> गारवार आहे का?
अहो पण
पण जा, तुला काय कळते गिरण काय?
ये. काय तरी गाड्या ये रे, बघून येऊ काय होतंय. किती चंद्र झाकलाय बघू आपण. हा तर हे बघा चंद्र जो आहे ना अर्धा झाकलेला. आता इथं काय दिसणार नाही तुम्हाला. हे बघा दिसतोय का अर्धा अर्धा? का अर्धा झाकलाय आणि अर्धा अजून झाकल आहे का नाही? बघितलं का अर्धा झाकला कृष्णा? काळ काळ आलाय का नाही? बघितला रे बाबा हो. आता शिक 30% झाकलाय, 30% झाकलाय आणि अजून बाकीचा. आणि पूर्ण कवा झाकतो काय? किती वाजता?
पण ते जंग पकड लागते रे.
काय कोणाकोणाची जंग पकड लागते?
काळाची आणि चंद्राची.
होय बघितला का अर्धा झाकलाय? बघितला दिसतोय का?
हा हा, दिसते की का?
दिसतोय का नाही तुला? दिसतंय का नाही? चष्मा घालून बघतोय म्हणून म्हणलं. आणि त्यांची जंग पकड कधी लागते?
ग्रहण त्याला चंद्राच्या मग ग्रहण लागले, ग्रहण.
होय
हं, ग्रहण आणि गिळताना बिन सुटताना बी त्यांची जंग पकड असते.
होय.
सोडत नाही लोक ती ग्रहण आहे का?
हां तेवढ्या तेवढ्या काळात आहे ना आहे तसल्या ती भूत खेत जागे होत्यात ना, आहे का ना असं म्हणतात आहे ना?
जाऊ दे आता सांग. काय ते एवढं नाही मला मग.
माहित नाही ना. चल घरात मग, मोकार नको हाताने खेळून द्या नको काहीतरी माग. चल रे पोरा चल, एक तासाभराने येऊन बघू अजून. हा
परत अक्का गेला का नाही सगळा अंधार पडतो.
सगळा अंधार पडतो का?
अक्का सगळा अक्का गेल्यावर.
होय चला.